आज आपण फोडणीचं वरण एका आगळ्या वेगळ्या पद्धतीत बनवणार आहोत. घरामध्ये भाजीपाला किंवा आमटीला काही नसेल तर अशा वेळेस हे वरण पटकन तयार केलं जातं. मुगाच्या डाळीपासून तयार केलेलं हे फोडणीचं वरण एकदम प्रोटीनयुक्त आहे, चविष्ट आहे, झटपट तयार होतं. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर फोडणीचं वरण तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण आज कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी ही डाळ कुकरच्या डब्यामध्ये घेतलेली आहे. ही डाळ आता आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोणतंही धान्य किंवा डाळ असो, अगदी हलक्या हाताने आपल्याला धुवायचं आहे. फक्त ह्यावरची जी एक्स्ट्राची पावडर असते ती काढून स्वच्छ धुवून घ्यायची. तीन ते चार वेळा पाण्याने डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे मी अंदाजानेच घालत असेल, पण तुमचा अंदाज नसेल तर अर्ध्या वाटीला दोन वाटी पाणी घालायचं आणि डाळ शिजवण्यासाठी खूप जास्त पाणी घालायचं नाही. कमी पाण्यामध्ये डाळ पटकन शिजली जाते आणि जास्त पाण्यामध्ये ती कच्ची राहू शकते. तर ही डाळ कुकरला लावून ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहोत. तर इथे मी तीन शिट्ट्या घेतल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता तीन शिट्ट्यांमध्ये एकदम सॉफ्ट अशी डाळ शिजलेली आहे. असे हे वरण आपलं शिजवून तयार झालेलं आहे. यापासून झटपट चविष्ट असं फोडणीचं वरण तयार करणार आहोत. फोडणीचं वरण करण्यासाठी गॅसवर आपण कढई चांगली गरम करून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अगदी अर्धा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरा घातलेला आहे. त्याचबरोबर अगदी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपण खलबत्त्यामध्ये अगदी थोड्याशा चेचून घेतलेल्या आहेत. आता मध्यम आचेवर ही फोडणी आपण परतून घेतली आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मधून आपण अशा चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर बारीक तुकड्यांमध्ये ह्या मिरच्या चिरून घेऊ शकता. आता ही फोडणी मध्यम आचेवर मिनिटभरासाठी हलक्याशा बदामी रंगावर चांगली परतून घ्यायची आहे. पाव चमचा यामध्ये हिंग घालायचं. हिंग घालणं इथे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर इथे हिंग नसेल घालायचं तर तुम्ही इथे नाही घातला तरी चालेल. पाच सहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता ही फोडणी पुन्हा एकदा परतून घेऊ. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता वरण बनवतानाच काही जण त्यामध्ये टोमॅटो घालतात, पण अशा पद्धतीने फोडणीमध्ये जर घातलं तर वरण अगदी चवीला छान लागतं. एकदा तुम्ही असं नक्की करून बघा. आता ही फोडणी साधारणतः मंद आचेवर दोन मिनिटांसाठी चांगली परतून घेतलेली आहे. फोडणी चांगली परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद आपण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा थोडंसं आपण याला चांगलं परतून घ्यायचं. अशी ही खमंग फोडणी झाल्यावर तयार झालेली डाळ आपण यामध्ये सगळी ॲड करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता फोडणीचं वरण तुम्हाला जितकं पातळ किंवा घट्ट लागत असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. ज्या कुकरच्या डब्यात आपण डाळ शिजवलेली होती त्यामध्ये आपण दीड कप पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे चांगलं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तसंच यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं. ढवळून झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे डाळीला छान सुगंध येतो आणि डाळ चविष्ट होते. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आणि साधारणतः तीन ते चार मिनिटं आपल्याला हे असं ढवळत छान उकळी आणत छान शिजवून घ्यायचं आहे. असं केलं की सगळी जिन्नस एकजीव होतात आणि चविष्ट असं वरण तयार होतं. तर इथे आपलं तीन ते चार मिनिटं वरण छान शिजवून तयार झालेलं आहे आणि गॅस आपण बंद करूया. तर तुम्ही इथे बघू शकता असं परफेक्ट प्रोटीनयुक्त हे वरण तयार झालेलं आहे. फोडणीचं वरण कोमट झाल्यानंतर असं घट्टसर होतं, म्हणून सुरुवातीला असं हे पातळ करू शकता. असं हे परफेक्ट तयार केलेलं वरण तुम्ही एकदा नक्की करून पहा. अतिशय परफेक्ट आणि मस्त रंग आलेला आहे. तर इथे आपलं झटपट आणि मस्त असं फोडणीचं वरण खाण्यासाठी तयार झालं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या नवीन जबरदस्त रेसिपीसोबत.